आम्हाला दोघांना आता काहीच काम नाही आहे आणि तुम्ही पण व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला काही महत्त्वाचं काम असेल तर दुसरं काम करा. आम्ही दोघं मस्त टाइमपास करतोय आता.
उन्हात मजा वाटते आपल्याला.
<laughs> हो या, लगेच लगेच फरक पडला.
हा वा, थंड
सेकंदात गारवा आहे, त्याच्यात जवळ पाणी आहे आपल्या.
ही हवा जी सुटते ना, ही सावली तिथं त्या सावलीत घासात येते, म्हणजे इथं येईपर्यंत थंड होऊन जाते.
हां हां हां, बरोबर आहे. मी पुढच्या वेळेला जेव्हा येईल ना, जर पावसाळा नसेल तर टॉवेल अंडरपॅन्ट घेऊन येईल, मस्त इकडे आंघोळ करू आपण. पाणी एकदम चिल्ड आहे बरं का बाई.
करा ते एक वेळेस साथ देणार नाही. तुम्ही झाड जगवा, ते तरी एक वेळ उपकार फेडून देईल की बटायला सावली देईल.
हो झालं.
हा, तिच्या खाली थांबलो तरी सावली देईल. हे नाही जगवले असे तर आता इथं बसलो असतो.
नाही, इकडे देवळा, सटाणा, मालेगाव इकडे झाडं भरपूर आहेत.
ते पुढच्या उन्हात बसता येईल का? हा, मग झाडांच्या जीवावर आपण इथं बसलो ना.
खरी गोष्ट आहे. किती छान थंड लागतंय मस्त.
हवा
तिकडे वावटळ उठली ती पाहू आपण.
आपल्याला ऑक्सिजनची बी निर्मिती तयार होते.
हो,
ऑक्सिजन निर्मिती भरपूर मिळते.
हे अशी चक्री ते वावटळच म्हणता ना तुम्ही.
कशी
हे बघ, ते आता चारा गोल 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 फिरतोय.
हा, या भोवरी चक्रीवादळ भोवरी म्हणतो याला.
भौरी भौरी. <laughs> चला भौरी पाहण्याचा प्रयत्न करू आपण.
उडायला मका ती तुटलेल्या खाली
कधी कधी फार जोरात राहते ती, काहीच नाही, एकदम नॉर्मल आहे.
फार आता कमी आहे ती, नाही तिला. नाही या चाराच्या घरी सुद्धा ऊस फुटून फेकून देते, उचलून घेत
बाबो,
स्पीडमध्ये जाते,
हवा एका ठिकाणी गोल गोल फिरली का ते चक्री तयार होते.
चक्री तयार होते.
ती मका विकायची नाही का?
नाही, आता जमा करायला आज कालपासून सुरुवात केली, त्यांची जमा केली. हा बी 5 वाजेला शांत वातावरणमध्ये लटकू. एक तासाचं
आणि आता हा चारा वर्षभर सांभाळायचा.
म्हणायचा, या हिरव्याला जोडतो एक वैरण, ते एक वैरण हे द्यायचं.
हां बरोबर. कधी हिरवा द्यायचा, कधी सुकलेला द्यायचा.
हा, बदल बदल बदल.
तिकडे चिंचेचं झाड आहे, कडुनिंबाचं झाड आहे, हे पण चिंचेचंच आहे. याचे पानं कावर गायब झाले हो?
आता ते ते काय झालं, आता नवीन पान येऊ राहिले बारीक थोडे.
हां हां हां, राईट.
आता नवीन पान बाहेर येईल तिला पान, इतकी कच्च होईल की शेताखाली एकदम चालू.
ही मकाच आहे का, का चारा आहे काही प्रकारचा?
ही चारा आहे गिनगिराज म्हणून गवत आहे ते नवीन आलं ते,
नवीन आला आहे बा. पौष्टिक आहे का?
पौष्टिक आहे. मग पहिल्यांदा पौष्टिक आहे, नाही पौष्टिक आहे ना ते
आहे ना, का नुसतंच हिरवा आहे बा? मुरघास. आता याचं काय नाव म्हणले?
गिनगिराज
<laughs> गिनगिराज.
गवताचं नाव आहे ते एक, त्या गवत आहे ते.
<coughs> या इकडे या, इकडे या. तुमचं 65 वर्ष वय आहे का?
65 1/3/61 माझी जन्मतारीख, म्हणजे 65 येलो.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरी पण नव्याने दाखवतो. आता जर कोणी 5-25 लाखाची गाडी घेतली का, मग RTO तिला पासिंग करतो आणि त्याचा RC book येतं.
हा,
तुमचा RC book दाखवतो मी. हे बघा, हे RC book आहे, ओम श्री कौतिक काशीनाथ पवार, आणि ही त्यांची शोरूम गाडी आहे. <laughs> म्हणजे हे RC book आहे तुमचं, ही गाडी तुमची असल्याचं. आता सरकारी RC book येतं.
आता येईल लागेल 40,000 रुपये लागतात तिला बनवायला.
बाबो, लोखंडी टायर आहे, चाक.
लोखंडी पहिले जुने कारागीर जे लाकडी बनवायचे ना, हे लोखंडी बनवले त्याच्यात.
हा हा हा, लाकडीवाल्याचं कामच संपलं आता.
कामच संपलं.
हा माठ पावडा. चला आपण आता अवजारांचं माहिती करून घेऊ.
हा माठ पावडा माती ओढण्यासाठी.
कोणता? ही माती ओढायसाठी.
माती ओढण्यासाठी.
हा खिळी पावडा.
हा कचरा.
बरं.
कचरा ओढण्यासाठी.
बरं बरं, म्हणजे वावरातला कचरा.
कचरा, कंच, हे जार कंच.
बरोबर बरोबर, माती त्याच्यात निघून जाईल.
हा.
आणि कचरा ही खास माती.
माती खेचून आणतो तो.
मग ते आपण चांगल्या असे एकदम एक लाईनमध्ये सरी करतो.
सरी करतो, हो, ते त्याला तो कामाचा आहे.
बरं बरं, आमच्याकडे त्याला माळ पावडं म्हणता.
हा कचरा राहिला, गोळा राहिली, तो गोळा जमा करण्यासाठी.
तुम्ही माठ बरं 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 बरं, याच्याने तुम्ही शेण बिन सुद्धा घेऊ शकता.
हा जमा करतो. हा.
बरोबर, राईट.
हा छोटा वेळा आहे, खुरपू म्हणतो याला.
हां, आपण सकाळी धार लावला तो वेगळा.
शेती तो वेगळा, तो कापणीचा, हा निंदायचा.
निंदायचा, हां.
पण तो बाया मग म्हणतात शेतात निंदा.
आता हे अनुभवातून आलेलं शिक्षण आहे. नाहीतर मग आपण डिग्री घेतली आणि आपल्या हातात कोणी विळा दिला तर खुरपं कोणतं, विळा कोणता. कारण तुमचे सगळे सेक्टर जरी संपले तर हे शेतीचं सेक्टर कधी संपणार नाही. कारण हे पिकवणार तर आपण खाणार आणि मग आपण AC गाड्यांमध्ये फिरणार. तर शक्यतो शेती अवजारांची माहिती असू द्या. याला विळा म्हणते का?
वेळा वेळा.
विळाच ना? आणि याच्याशी थोडं छोटं राहत त्याला खुरपं.
खुरप हां.
खुरप.
आता याला काय पाणी पाजतोय आपण?
हां.
नाही, धार लावतोय.
धार लावणे आणि पाणी काय काय काय?
कांदा कांडायला. कांदे कांडायला.
कांदे खांडायला.
कांदे खंडाला जायचंय, वेळा खराब झाला, त्याला धार लावायची.
मित्रांनो, पायावरच्या भेगा सांगू शकतात की शेतकऱ्याचं आयुष्य कसं आहे बघा. शहरातल्या मंडळींचे पाय कसे चकाचक राहतात आणि इकडं पाठीमागे लाख रुपयाचे कांदे पडलेत. पण आरोग्याचा प्रश्न बघा कसा आहे काकांचा. काही त्रास होतो का भेगांचा?
मग जळजळ करते, उन्हात त्रास होतो.
अरे बाप रे.
थंडीमध्ये असं बाहेर होत.
थंडीमध्ये लई तो रक्त निघतं तिच्यातनं. नाही इलाज आहे, आता आपला व्यवसाय तर सोडता येणार नाही.
आता भाऊ काय चालले, कांदे कापायला का?
हां.
कांदे कापायला
किती लांब आहे ते?
ते बरं लांब इकडून.
1 किलोमीटर येईल कमी जास्त.
जाऊ द्या मग, आलो असतो माझ्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी. चला काका, नाव सांगा तुमचं.
कौतिक काशीनाथ पवार, मुक्काम पोस्ट आघार बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण बलून घेऊन आलेलो आहे आगारला आणि
काय?
उन्हाळ कांदा कापून आणि ठेवलेला आहे, मार्केटला विकायचा आहे, पण त्याचा जरा भाव कमी आहे. 1000 ते 1400चा भाव आहे. पाठीमागे भाव जास्त होता. चला आपण कांद्याची प्रतवारी काकांकडून शिकून घेऊया. ओके, 65 वर्षाचे शेतकरी आहेत, अनुभवी. आता पोरांना तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे बघा छोट्यापासून असे मोठ्यापर्यंत हे कांदे आहेत. सांगा सर आम्हाला काय भानगड आहे आता ही?
तुम्ही म्हणता भाऊ कांद्याला भाव नाही.
बरोबर.
हा जो घेऊन गेला याला काय भाव मिळेल? हा, याला काय मिळेल सांगा.
हां, छोटा आहे एकदम.
हा हा एक आकडा आहे.
बर, एक
याला जर 1 रुपया मिळाला तर याला निदान 2 तास सव्वा मिळेल, याला 1.5 मिळेल, 25 पैसे वाढतील.
सव्वा 1.25 रुपये. बरोबर. हो, बरोबर आहे.
पुढं पुढे याची प्रतवारी वाढतीच जाईल ना मग शेवटपर्यंत याची किती मग सांगा, याची आणि याची तुलना करता येईल का?
बरोबर बरोबर बरोबर. हां, हा 1 रुपयाचा होईल तर हा जवळपास 3 रुपयाचा व्हायला पाहिजे.
हा एक हे जर 4-4 रुपयाला मिळाली तर हा एकटा 4 रुपयाला मिळेल.
बरोबर. म्हणून कांद्याला भाव
भाव नाही, कोण म्हणतं भाव नाही?
आणि असा चांगला माल असेल तर भाव मिळणार.
आहेच आहेच भाव मिळवता आला पाहिजे.
बरोबर बरोबर.
तर आपण जर असा लाट घेऊन गेलो त्या लाटमध्ये याचा टोकरा याला मिळेल, याच्यामुळे थोडेफार 2 पैसे वाढलं म्हणजे यांना वाढतील, पण इथं घासलं जाऊ ना आपण सरासरी मध्ये घेता येतो.
हां, सर्व सर इकडं तिकडं. हां, व्यापाऱ्यांची काही चूक नाही आहे, आपल्या मालाचा तसा दर्जा पाहिजे.
हा आपण मालाचा दर्जा प्रतवारी करून जर माल मार्केटला नेला तर आपल्याला 2 पैसे नक्की मिळतात.
हो हो हो.
ते आपण त्या बोरच्या वरती येत ना तिथपर्यंत होतं.
हम्म, हम्म.
ते तिकडे ती मोटर आहे का तिकडं, तिचं पाणी इथं येतं.
बरोबर.
म्हणजे तिथं तिकडं चालू केलं, त्या पाईपने पाणी चालू आहे. रिटर्न केलं, रिटर्न या असं रिटर्न जाईल.
हां,
हा सोडला रिटर्न, हा चालला रिटर्न.
नाही,
आणि हा काग
करा, बंद करा ते. हां,
हा
पाणी एवढं स्वच्छ कसं काय हो?
ते येतच ना, ते घालून येतात
पहा ना, पण काय चकाचक आहे, एवढं कॅमेऱ्यात सुद्धा स्वच्छ दिसतंय.
हो दिसतं नाही.
म्हणजे ती
वरती अजून 5-6 फूट आटला आता, कमी झालं.
हां,
या पाईप निमा निमा आटला आता.
हे काय ओलसरपणा दिसतोय ना, हे काय?
हा तिथपर्यंत पाणी होतं.
आता तिकडे काय जे बोर आहे का?
ते बोर आहे ना, मग ते पाणी येतं त्या बोरच्या पात्रात.
त्या बोरचं आता हे पाणी.
नाही ये ये हा पाईप दवा लांबवलेला बंद पाईप, हा बंद पाईप बोरचा आहे, हा बंद पाईप बोरचा आहे
आता बरं, आता ते जनावरांना वापरायला का?
वापरायला.
क्या बात आहे, वा.
हा जो काक आहे का इकडनं सोडला, हा काक हा बंद, ते बंद केलं ना, हा काक सोडला का त्या टाकी घराच्या बाजूची टाकी भरते त्या बदामाखालची.
हां, आता तिकडे शेवग्याला पाणी चालू आहे.
आता ते झाडांना पाणी द्यावं लागतं एक वर्षात उन्हाळ्यात 2-3 वेळा द्यावंच लागतं, मरत नाही ते.
हां, नाही द्यावं लागतं मग. वा वा.
मोठं बीज आहे पण त्यांना झाड त्यांचा बी जीवच आहे ना.
पावसाळ्यात भरते का जास्त?
अरे बापरे, इथून पण पाणी जातं का भाऊ, इथपर्यंत पाणी राहतं.
कुठं पावसाळ्यात?
हे बुडून बुडून जाते, ते जमीन लेवल पाणी असतं,
हो, म्हणजे ढासळत नाही ना?
ढसळत नाही. हे असं थोडं लावलं ना इथपर्यंत पाणी राहते. हे पाईप बुडेल असतात वरपर्यंत, ते पाय ते पाण्याचा कडा आहे पा.
बरोबर, हे पाईप दोन्ही बुडलेलं राहत. ही 12 महिने चालू राहते का?
12 महिने चालू.
वा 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 वा.
इकडे एक बोर केली, ती काही 60च फूट बोर आहे इथे,
आडवं आडवं बोर का?
आडा बोर 60च फूट आहे. इकडे बी या बाजूला बी एक आहे,
किती उन्हाळा आला तरी हे पाणी चालतं का?
चालतं की.
वा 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 वा.
हा ना इकडे आहे ना, हा ही एक चालते.
लय नशीबवान माणसाला पाणी लागतं बरं का.
तिकडे बी पाणी चालू आहे,
<coughs> अरे हा, ते का पाझर चालू.
इकडनं बी पाझर चालू आहे, इकडे बी या खालच्या बाजूला आपण उभे होत ना, इकडनं या बाजूला बी बोर आहे चालतं.
तर असं आहे आघारची विहीर आणि आमचे कौतिक काका. आता दुपारचे वाजले 2, आमचे दोघांचे जेवण बिवणं झाले आणि चालले आता झाडांना पाणी द्यायचं काम, काही टाक्या भरायचं काम, कधी मधी शेती अवजारांसोबत. हे पहा, मस्त फिरायचं रोज रोज गाड्यांमध्ये फिरण्यापेक्षा मस्त कधी ग्रामीण भागात. हो हो हो. हे पाणी डायरेक्ट पिऊ शकतो का आपण?
मी प्यायला मोळं लागतं, चालतं प्यायला बी चालतं.
थोडी चव.
चव कधी येते.
बरं, नवीन माणसाला चालणार नाही.
नवीन माणसाला चालणार नाही.
तुम्हाला थोडी सवय झाली.
आम्हाला सवय नाही, आम्ही तरी दुसरं पाणी पितो.
नाही, बऱ्याच गावांना विहिरीचं पाणी खतरनाक लागतं ना एकदम.
काही चांगलं आहे ते. त्या पाण्याची जुनी सवय पडली ना, त्यामुळे पाणी लागतं.
बरं बरं. काही त्रास होत नाही, पोटदुखी, ताप बीप, शिंका?
काहीच नाही.
वा वा वा.
आम्हाला कुठे बी जावं लागतं ते कामाला.
आता आपण फिल्टर पाण्यावरचे, आपण जर हे पाणी पिलं ना मग आपलं नाक गळणार, सर्दी होणार. तर काकाला सवय झाली आहे.
सगळीकडे कोणत्याही गावाचं पाणी पिऊ, कसं पाणी पिऊ, कधीच लहान.
नाही नाही, होतो, मला लय त्रास होतो जास्त जर कुठं विचित्र पाणी पिलं गेलं का.
2-2 किलोमीटर नाही तो बाहेर जावं लागतं, कामाला जावं लागतं कामानिमित्त. मग तिथंच काय मग घरचं पाणी घेऊन जायला कसं परवडेल?
हा, नाही परवडणार, तिथं जे देतील तेच प्यावं लागणार.
देतील तेच प्यावं लागेल.
हो, लय गार आहे हो पाणी.
मग हवे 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 हवा लागते ना ते सर्दीत होण्यासाठी.
अरे बाप, डायरेक्ट बर्फासारखं थंड आहे.
याच्यात आंघोळ करायला असं वाटतं उन्हाळ्यात.
हा. <coughs> आता नाही क्रेज राहिली ते आंघोळीची, आता पोरं नाही.
झाडाला पाणी चालू आहे.
झाडाला पाणी चालू आहे, ते बघू आपण, चला. छोटंसं आळं केलं होतं त्याला.
सारी पद्धत.
सारी सारी हां.
ही सारी जिरली म्हणजे त्यामुळे हा भिजतो त्यांचा.
आता तुमची मालेगावकरची भाषा थोडी वेगळी आहे, आमची चांदोडकरची थोडी वेगळी आहे.
वेगळी आहे.
मग त्याचा मतलब म्हणजे अर्थ एकच आहे, पण मग आम्ही आळं म्हणलो, तुम्ही सारी म्हणताय असं.
एकच आहे, पण ते भाषा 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 भाषेचा बदल आहे, सगळं एकच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे असं जिरल ना बरोबर तिथे.
दुपारी झोपत नाही का तुम्ही?
मी झोप नाही लागत.
नाही लागत?
नाही, कायमची सवय, झोप नाही.
रात्री उशिरा झोपले मग?
आणि रात्री तुम्ही 12 वाजे तरी 5 वाजेला जाग येतेच.
हां, आम्हीच का बरं असे दलिंदर आहे, आम्हाला दुपारी बी झोप लागते राव.
4 वाजेला सुद्धा जाग येते.
तर मित्रांनो, हे असे जुने माणसं आहेत जे रात्री उशिरा झोपले तरी दिवसा झोपत नाही, आणि आपण एक तरुण पोरं आहोत जे दुपारी जेवण झालं, काही काम नसलं का डोळे लागले. तर ही सवयी बदलावी लागेल. हे आहे विहीर. हो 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 हो. चिल्ड गरम आहे. आपण मालेगावच्या जवळ आहोत, आघार बुद्रुक या गावात, आणि चांदोडपेक्षा 1-2 अंश सेल्सिअस उष्णता इकडे जास्तच आहे. चटका देत आहे, पण तो चटका घेण्यात बी एक मजा आहे.
घाम आलाय मस्तपैकी. आता ही खाट आहे, खाट, बाज तुम्ही जे म्हणू शकता. पहिले लाकडी यायच्या, आता लोखंडाचा वापर वाढला. आता मस्त बाजेवर बसतो आम्ही दोघं जण. चालू आहे इकडं पाणी.
रेडीमेड 1200 रुपयाला घेतली ती. कलर सुद्धा त्यांच्या.
डायरेक्ट विणून घेतलेली का?
रेडीमेड विकायला येतात गावामध्ये.
हां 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 आता 2-3 दिवसांनी आहे अक्षय तृतीया, बरोबर ना?
हा, अक्षय तृतीया आहे.
आखाजा. आता आखाजाला तुमच्याकडे काही प्रथा आहे का, काही परंपरा?
आमच्याकडे भाऊ नाही, जवळजवळ सगळ्यांकडे जायची प्रथा. काही पाळतात, काही नाही पाळत.
बरं, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा तुम्ही आता.
पाळतात कोण? हा, काही पाळतात, काही पाळत नाही.
हां, अक्षय तृतीयाला बहिणीला आणावंच लागतं का?
बर. आणावं लागतं नाही, पण त्यांचा बी हक्क आहे आपल्याकडे.
बरं, बहिणी भाचे.
बहिणी भाच्या हक्क आहे ना.
बरोबर.
त्यांची त्या माहेरातून का सासरतून 2 दिवस आरामासाठी एक सुटका होती.
बरोबर, सुटका होते, बरोबर. ते त्यांच्या परपंचात असतातच रोज तेच काम.
हा, असतात, काम कायमचे असतात.
बरं बरं, 2 दिवस माहेर, शेवटी माहेर राहत.
माहेर. तुम्ही कोणत्याही तीर्थयात्रेला जाण्यापेक्षा अशा सणासुदी निमित्ताने बहीण भाच्या घेऊन या घरामध्ये हा गोड खाऊ, एकत्र बसू, तीच मोठी तीर्थयात्रा आहे.
हां, बरं, असं.
आणि ज्यांनी बहीण भाषेची ओळख ज्यांना नाही ना, त्यांची किती श्रीमंती अशी राहिली ती झिरो बजेटमध्येच आहे.
हां, बरं.